नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या इग्नाइट अकॅडमीमध्ये. मित्रांनो, कंबाईन मेन्स बी चा पेपर आता झालेला आहे. तर या पेपरमध्ये मराठी विषयाचे प्रश्न कशा प्रकारचे होते आणि त्याची संभाव्य उत्तरे काय असतील याबद्दल आपण चर्चा करणार आहे. ओके, चला तर स्टार्ट करूया. तत्पूर्वी आपल्याकडे बॅचेस चालू आहे कंबाईनच्या. बघा, MPSCच्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आपल्याकडे स्टार्ट आहे. पूर्व प्लस मुख्यची पण बॅच आपल्याकडे आहे आणि पूर्व परीक्षेची पण स्पेशल बॅच आहे. पूर्व परीक्षेची बॅच ही 5999 रुपयाची असणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकत्रित पूर्व आणि मुख्य दोन्ही एकत्रित लावायची ती बॅच 6999 रुपयाची असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला आपली सगळी फॅकल्टी यामध्ये टीच करणार आहे. अनलिमिटेड व्ह्यूज आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट असतील तुम्हाला, सोबत टॉपिक वाईज सुद्धा टेस्ट असतील तुम्हाला, जवळपास 100+ टॉपिक वाईज टेस्ट असतील, फुल लेंथ सुद्धा टेस्ट असणार आहे आणि पर्सनल काउन्सिलिंग सेशन असेल, अधिकाऱ्यांच्या सोबत तुम्हाला संवाद सुद्धा साधता येणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे. अशा प्रकारची ही परिपूर्ण बॅच आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या चॅनलवरती सुरू झालेली आहे. ओके, त्याचबरोबर ग्रुप मेन्ससाठी जी असणारी जी बॅच आहे मराठी विषयाची सेपरेट रेकॉर्डेड बॅच पण आपली सुरू झालेली आहे. 499 रुपयाची ही बॅच असणार आहे, ज्यामध्ये मराठी हा विषय तुम्हाला स्पेशली शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर आपण कंबाईनचे काही सेशन पण चालू केलेले आहे, ज्यामध्ये PYQ series पण आपण स्टार्ट केलेली आहे. त्याचबरोबर आपण सिलेबस डिकोडिंगचे ग्रुप बी आणि ग्रुप सी चे सेशन आपण स्टार्ट केले. डेली संध्याकाळी 6 वाजता युट्यूब सेशन तुमच्यासाठी असतात. 26 तारखेपासून सेशन स्टार्ट झालेले आहे, ज्यामध्ये 26 तारखेला स्ट्रॅटजी घेतली होती परशुराम सरांनी. त्याचबरोबर त्याच्यानंतर 27 तारखेला पॉलिटी परशुराम सरांनीच घेतलाय. त्यानंतर 28 तारीख जिओग्राफी असणार आहे, 29 तारीख इकॉनॉमिक्स असणार आहे, 30 तारखेला हिस्ट्री, त्यानंतर 1 तारखेला करंट अफेअर, 2 तारखेला मॅथ व रिझनिंग आणि 3 तारखेला जनरल सायन्स. अशा प्रकारे हे सगळे सब्जेक्ट तुमच्यासाठी होणार आहे आणि ही सगळी आपली फॅकल्टी त्यामध्ये तुम्हाला टीच करणार आहे. हे सगळे सेशन युट्यूबला फ्री चालू आहेत डेली 6 वाजता. त्याचबरोबर पॉलिटी विषयाची सिरीज आता आपण सुरू केली या सिरीजनुसार, त्यामध्ये 30 जुलै इथून परशुराम सर घेणार आहे. त्यानंतर 1 जुलै मूलभूत हक्क, 2 जुलै संसद, 3 जुलै राष्ट्रपती उपराष्ट्रपती, 4 जुलै राज्य विधिमंडळ आणि 5 जुलै पंचायत राज. अशा प्रकारे ही सिरीज सुद्धा आता सुरू झालेली आहे. ओके, चला मित्रांनो, आपण बघूया पेपर कसा होता आणि त्याचे संभाव्य आन्सर की कशा प्रकारे असणार आहे. चला, पेपर फर्स्ट प्रश्न पहिला तुमच्यासाठी. सुरेश गीत गातो या वाक्याचे रीती काळात अचूक रूपांतर असणारे वाक्य बघायचं. तर रीती काळामध्ये आपल्याला इथं सांगितलं नाही कोणता रीती काळ पाहिजे. तर रीती काळाचं एक वाक्य जर आपण बघितलं तर सुरेश गीत गात असतो हे वर्तमान रीतिकाळ म्हणूयात आपण त्याला. परंतु या ऑप्शननुसार जर बघितलं तर ऑप्शन कुठेच बसत नाहीये आणि ए आणि बी हे दोन ऑप्शन तर येणारच नाहीये. गात आहे, गात गायले या दोघांना, तर सी सोबत डी वालं ऑप्शन नंबर हे करेक्ट येण्याची शक्यता आहे. हा प्रश्न थोडासा डाऊटफुल असणार आहे मित्रांनो, कारण रीती काळाबद्दल इथं करेक्ट तिन्ही काळ मॅच होतील असं कोणतंच नाही, त्यामुळे एक करेक्ट मॅच होतो, सी पण सी सोबत आन्सर बसत नाहीये, त्यामुळे आपल्याला सी सोबत येणारा आन्सरचा विचार करावा लागेल. सी सोबत ए बी आणि हे तर बसणारच नाही, त्यामुळे डी ए आणि डी बरोबर आणि ए आणि बी बरोबर, ए आणि बी चूक हे आपल्याला येऊ शकतं. ओके, प्रश्न दुसरा, खालील शब्दयोगी अव्ययांच्या योग्य जोड्या लावा. आता इथे जर बघितलं आपण तर करणवाचक, हेतुवाचक, दिक्वाचक, कैवल्यवाचक यापैकी कोणतीहीच जोडी ही बरोबर दिसत नाही आपल्याला, म्हणजे एकही जोडी परफेक्टरित्या झालेली नाहीये, त्यामुळे हे सगळे ऑप्शन आपल्याला इथे चुकीचे दिसते आणि वरीलपैकी सर्व चूक आहे हे ऑप्शन करेक्ट दिसेल आपल्याला. चला नेक्स्ट, कळत नकळत येऊन जाऊन ही क्रियाविशेषण पुढीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? तर बघा, कळत नकळत येऊन जाऊन ही धातू संदर्भात आहे. काय तर धातू, म्हणून काय असणार आहे तर धातू साधित क्रियाविशेषण असतील ही धातू साधित. त्यानंतर बघा क्रियाविशेषण अवयवावरती प्रश्न आहे पुन्हा. आता लागी हे शब्दयोगी अव्यय म्हणजे कोणत्या प्रकारातला असणार लागी, तर लागी हे दिक्वाचक असेल. त्यानंतर वकिली, सौंदर्य, दास्य, गारवा ही कोणत्या प्रकारची नामे आहेत? तर ही सगळी सगळी भावाचक नामे असणार आहे, भावाचक नामे. चला पुढे, सुदेशची टवाळी करणे रमेश कधी बंद करेल? समूहासाठी वाक्प्रचार असलेला पर्याय सांगा. टवाळी करणे यासाठीचा वाक्प्रचार आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, खोड काढणे, बट्टा लावणे, टोपी उडवणे, प्रतारणा करणे. आता खोड काढणे हे एकदम करेक्ट आहे, पण बाकी दुसरे कोणतंच ऑप्शन याला बसत नाही, बी सी डी, त्यामुळे ए बरोबर बाकी चूक हे करेक्ट येईल. चला पुढचा बघा, जीव मुठीत धरणे या वाक्प्रचार समानार्थी वाक्प्रचार अचूक ओळखा. गर्भगळीत होणे, अंगावर काटा उभा राहणे, फेपे वळणे आणि बोबडी वळणे. आता जीव मुठीत धरणे म्हणजे जेव्हा आपण घाबरतो आणि घाबरून आपला जीव मुठीत धरतो या अर्थाने होतं. पण असं बसताना जर आपण बघितलं, गर्भगळीत होणे म्हणजे घाबरणे, अंगावर काटा उभा राहणे म्हणजे घाबरणे, बोबडी वळणे पण घाबरणे, फेपे वळणे म्हणजे मात्र घाबरणे हा नाही येत. फेपे वळणे म्हणजे चक्कर मारणे किंवा फिरणे. एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्ती दिवसभर फेपे मारतो म्हणजे तो फिरत असतो मोकारवाणी, म्हणजे हे करेक्ट बसेल, हे काय येणार नाही.
हे चल म्हणजे ए बी डी बरोबर आणि सी चूक हे ऑप्शन करेक्ट बसत आहे. आता इथं थोडंसं डाऊटफुल प्रश्न आहे, आपण थोडा डाऊटफुल प्रश्न आहे, परंतु जनरली तरी आपण याचा विचार या पद्धतीने करू शकतो, कारण बोबडी वळती केव्हा, जेव्हा घाबरतो तेव्हा बोबडी वळती, त्या अर्थाने हे बसू शकतं. ए आणि बी तर करेक्ट आहे, ए आणि बी करेक्ट वाला ऑप्शन तर कुठे दिसत नाही, मग त्याला अनुसरून असणारा ऑप्शन नंबर 3 करेक्ट दिसत आहे. ओके चालेल. बघा वाक्प्रचारावरती या वर्षी खूप चांगले प्रश्न विचारले होते, म्हणजे वाक्प्रचार म्हणी याचाच जास्त पेपर म्हणावा लागेल आपल्याला. चला पुढील समानार्थी, चल दिसतंय, पुढील समानार्थी वाक्प्रचारातील चुकीच्या जोड्या ओळखा. आता पाणी पाजणे म्हणजे एखाद्याला हरवणे, मग हे पण चुकीचं येईल. डोक्यावर मिरा वाटणे म्हणजे डोक्यावर बसणे, वर चढवणे म्हणजे डोक्यावर बसणे, करेक्ट आहे. हात मिळवणी करणे म्हणजे नमस्कार करणे, हे ते घेणार. आकाश पातळ एक करणे म्हणजे अखंड तांडव करणे, म्हणजे खूप आरडाओरडा करणे, हे पण करेक्ट आहे. आपल्याला विचारलं चुकीच्या जोड्या. आता चुकीच्या जोड्याचा जर विचार केला तर बघा अ आणि ख, अ आणि क हे चुकीचे जोड्या, तर हे बरोबर आहे असताना म्हणावं लागेल आपल्याला, म्हणजे ब आणि ड हे बरोबर आहे, अ आणि क हे चुकीचं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 कडे जातो आपण. चला पुढचं, संघाला आलेल्या अपयशाचा सारा दोष नियामक मंडळाने कर्णधाराला दिला, या वाक्यातील अधोरेखित शब्दाने असे सूचित करणारा वाक्प्रचार, वाक्प्रचार विचारलाय पुन्हा. आता दोष दुसऱ्यावर हे करणे म्हणजे याला म्हणतात खापर फोडणे. माहिती असून, पुढचा प्रश्न, माहिती असून काहीच माहिती नाही असे दाखवणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता, म्हणजेच कानावर हात ठेवणे. माझ्याने हे काम होणार नाही हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचे आहे, प्रयोग विचारलाय आपल्याला. तर बघा माझ्याने हे काम होणार नाही हे वाक्य प्रधान कर्तृ कर्मणी, कारण कर्ता मुख्य आहे, बरोबर आहे, आणि कर्त्याला प्रत्यय लागला म्हणजे कर्तरी येणार नाही, आणि कर्म काम आहे म्हणजे प्रधान कर्तृ कर्मणी. हत किती बेचो आहे, आंबा आहे, वाक्याचा प्रकार उद्गारार्थी वाक्य आहे. पुढील पैकी प्रश्न 13वा, मिश्र वाक्य कोणते? तो गावाला गेला, मी परमेश्वराला वंदन करतो, जो मुलगा अभ्यास करणार नाही तो पास होणार नाही, सूर्य बराच वर आला पण तो ढगाने व्यापला आहे. याच्यामध्ये हे दोन्ही तर येणारच नाहीये, कारण हे केवळ वाक्य, हे वाक्य येईल मात्र सी मात्र करेक्ट आहे, इथे पण आला यामुळे संयुक्त वाक्य, त्यामुळे सी बरोबर असणार ऑप्शन नंबर 3. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
पाऊस पडला असता तर पिके चांगली असते, वाक्य कोणत्या प्रकारचं? बघा पडला असता म्हणजे जर तरच वाक्य, संकेतार्थी वाक्य येणार आहे. खालील वाक्याचा प्रकार सांगा. बोलणाऱ्याची माती सुद्धा विकली जाते, पण न बोलणाऱ्याचे सोनेही पडून राहते. पण पण न्यूनत्वबोधक आहे म्हणून संयुक्त वाक्याकडे जाऊयात आपण. उपसर्ग घटित शब्दाचे अचूक पर्याय. बघा इथे याला पण आहे, हा करेक्ट आहे, यांना पण आहे, याला पण आहे, याला पण आहे, म्हणजे वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर आहे. लाडीगोडी, ओळख देख ही अभ्यस्त शब्दांचं कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? अचूक पर्याय सांगा. तर लाडी गोडी, ओळख देख ही अंशाभ्यस्त म्हणता येईल आपल्याला. काय म्हणतात? अंशाभ्यस्त, म्हणजे बी बरोबर आहे, बाकी चूक आहे. गुण या शब्दाचे विविध अर्थ असलेले शब्द वापरून बनवलेले अचूक वाक्य कोणते? राम सद्वर्तनी. आता सद्वर्तन हा पण गुणच आहे. कारले कडूच त्याचा मूळ स्वभाव जाणार आहे, स्वभाव हा गुणच आहे. संगीत आणि दहावीत चांगले अंक मिळवले, अंक मिळवले म्हणजे गुण मिळवले. सुमनच्या हाती पाळण्याची दोरी आली. आता इथे कुठेच आपल्याला गुण सापडत नाही, त्याच्यामुळे हे तर येणार नाही. बी आणि सी जर विचार केला तर करेक्ट आहे, पण सदवर्तनी पुरुष म्हणजे गुणी पुरुष असं म्हणू शकतो आपण. सदवर्तन म्हणजे चांगलं वर्तन, त्याला गुण म्हणतो आपण, बरोबर. म्हणजे ए बी सी बरोबर, डी चूक, हे ऑप्शन करेक्ट बसू शकते. थोडाफार चेंजेस होण्याची शक्यता आहे, परंतु जस्ट मोस्ट ऑफ the आपण देतो उत्तर ती बरोबर असतील. देवालय, देव अधिकालय अ अ स जातीय संधी, बरोबर आहे. पर पुढे य, य हा वर्ण कोणत्या गटातील? य हा काय अर्धस्वर आहे, उतार आहे. चला प्रश्नांकडे जाऊयात आपण. स्वातंत्र्यपूर्व काळात राष्ट्रवादी विचार प्रवाह किती होते? राष्ट्रवादी विचार प्रवाह जर विचार केला इथे तर दोन राष्ट्रवादी विचार प्रवाहाबद्दल बोललेलं आहे, बरोबर आहे, 1 आणि 2. वास्तववादी विवेकनिष्ठ व्यक्तिवाद हे कोणत्या राष्ट्रविषयक विचारांचे प्राणतत्व होते? तर 22 नंबरवरती आपण हा 2 नंबर फक्त ब बरोबर आहे, आगरकर. 23 वर येऊया. आगरकरांसमोर कोणता जागतिक आरसा होता? आदर्श होता, सॉरी. 23, 3 नंबर उदारमतवादाचा. 24 आगरकरांचा मध्यबिंदू, विचारांचा मध्यबिंदू काय होता?
तर फक्त माणूस, केवळ माणूस हा त्यांच्या विचारांचा मध्यबिंदू होता, म्हणजे ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर असेल. पुढचा, उतारा वाचून आगरकरांना कोणती उपाधी देणे समर्पक ठरेल? आता खरं तर बुद्धिवादी समाज सुधारक म्हणता येईल आपण आगरकरांना तसंही म्हणतो, राष्ट्रनिष्ठ व्यक्ती हेही बसतील, पण मोस्ट ऑफ the जर बघितलं बुद्धिवादी हा आता विचार हा उत्तर ज्याच्या ज्याच्यानुसार येऊ शकतं, मोस्ट ऑफ the जर बघितलं पण त्या संदर्भात आहे तो. ठीक आहे, चला पुढचा. आता आलेत आपले प्रश्न. म्हण पूर्ण करा. घर सारवतर म्हणते कोनाडे किती? हा, कोनाडे म्हणजे किती वेळा आहे, म्हणजे किती घराला किती कोनाडे लावलेले आहेत, म्हणजे दरवाजे किती, अशा पद्धतीने. चला पुढचं म्हणीवरती प्रश्न आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा अर्थ काय? विचार न करता बोलणे करेक्ट आहे. म्हण पूर्ण करा. ज्याचं करावं जावं भलं तो म्हणतो माझंच खरं. पुढे, दिव्याखाली अंधार या म्हणीचा अर्थ ओळखा. दिवा लावल्याशिवाय अंधार होत नाही, नाही. मोठ्या माणसाच्या ठिकाणी सुद्धा दोष असतात, हे आता करेक्ट असणार आहे. म्हणजे ब बरोबर वाला ऑप्शन कोणता आहे, तर ऑप्शन नंबर 2 येणार आहे. पुढे, 500 रुपये काही लहान रक्कम नव्हे या वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर करा. होकारार्थी करायचं 500 रुपये देखील ही खूप मोठी रक्कम आहे की मोठी रक्कम आहे. पुढे, शेतात बांधलेली पडवी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. पाणंद तर रस्ता होतो शेतात जाण्याचा, पाणथळ म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचलेलं असतं, पागा, पागा येणार नाही घोड्याला बांधायची जागा, मग पडळ हे करेक्ट येईल त्यासाठी. खालीलपैकी तद्भव शब्द विचारले तर तद्भव शब्द कर्ण, चक्र, अग्नी, पर्ण. तद्भव म्हणजे जी संस्कृत मराठीत आली ही तर येणार नाही. कान, चाक, आग, पान ही करेक्ट आहे. गृह हे येणार नाही. घर, पाय, गाव, दूध हे मात्र करेक्ट येईल. म्हणजे बी आणि डी वाला ऑप्शन दिसतो, ऑप्शन नंबर 4 करेक्ट आहे. पुढचा प्रश्न, हालापेष्टा सहन करण्याची वृत्ती, त्याला आपण काय म्हणतो? तितिक्षा. काय म्हणतो? तितिक्षा. चला पुढे, खालीलपैकी विरुद्धार्थी अयोग्य जोडी ओळखा. दातृत्व, नेतृत्व येणारच नाही. दांभिक म्हणजे खोटारडा, प्रामाणिक हे करेक्ट आहे. थिटा म्हणजे छोटा, लांब म्हणजे मोठा आहे, पण दमट उष्ण पण येणार नाही. म्हणजे ब आणि क वाला ऑप्शन कुठे दिसतंय? ब क याच्यामध्ये काय म्हणतोय? अ आणि ड चूक आहे, हे ऑप्शन करेक्ट येत आहे. पुढे तत्सम विचारलं. तत्सम म्हणजे जसे तसे संस्कृतमध्ये आलेले. इथं कंबर हा शब्द हे गेला. कवी ग्रंथ जल करेक्ट आहे, पण याची खरं तर हे पाहिजे होती, काय पाहिजे होती? पहिली वेलांटी पाहिजे होती, तत्सम शब्द. चला ठीक आहे, परंतु भूगोल करेक्ट आहे. घर सासरा हे येणार नाही. ब आणि क चं ऑप्शन कुठे बसतंय का? ब आणि क बरोबर, यस करेक्ट आहे. अकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप एकारांत होतं फडके, पुल्लिंगी नामाचे फडके याकारांत होते.
अर्धविराम, अर्धविराम काय केला जातो? दोन छोटी वाक्य जोडण्यासाठी. एकचं दोन वाला ऑप्शन कुठे येतं? याच्यामध्ये येतं. हे उत्तर करेक्ट येतं आपलं, ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. भावे प्रयोगात क्रियापदाचे रूप कर्ता कर्म यांच्या लिंग वचनाप्रमाणे बदललेले असते, हे चूक आहे. भावे प्रयोगात क्रियापदाचे रूप तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी स्थिर असते, करेक्ट आहे. भावे प्रयोगात कर्ता तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो, बरोबर आहे. विचारला काय योग्य पर्याय बी आणि सी करेक्ट आहे, ऑप्शन नंबर 4. पुढे स्वरांचे प्रकार. आता फार सोपा प्रश्न होता. ऱ्हस्व स्वर म्हणजेच काय? कमी वेळ लागतो. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन बनलेले. अ च 4, सॉरी अ च 3 आणि ब च 1. ऑप्शन नंबर 2 करेक्ट येते, ऑप्शन नंबर 2 करेक्ट येत आहे. पुढे संबोधन दर्शक अरे अगो आहे. अवकृपा, अवगणना, अवगत, अवगुण शब्दातील अव हा काय तर उपसर्ग आहे. कोणता उपसर्ग आहे? संस्कृत उपसर्ग आहे. च्यवनप्राश म्हणजे साक्षात बलच, ही शुद्ध हा यस करेक्ट, हा बरोबर आहे. ही शुद्ध सारोपा आहे. सारोपा, इथं सारोपा व्हायला पाहिजे होतं, सारोया ती सारोपा होती. आरोप केलाय कशावरती? याच्यावरती, म्हणजे ब वाला करेक्ट आहे, ब बरोबर, बाकी चूक. यस, ऑप्शन नंबर 2. शब्द उच्चारतात विशिष्ट आकृती व वस्तू आपल्या मनाच्या चक्षु समोर येते. उच्चारला उच्चारला, पेन म्हटल्यानंतर पेन समोर येतो, बरोबर आहे. त्याला वाच्यार्थ म्हणतो, म्हणजेच काय? अभिधा. म्हणजे अ बरोबर आहे, अ बरोबर आला ऑप्शन, येस हे करेक्ट आहे. पुढचा प्रमाण लेखनानुसार शब्द विचारले. प्रमाण लेखनानुसार उपहारगृह बरोबर आहे, कोट्यवधी बरोबर आहे, महात्म्य बरोबर, अलंकारिक बरोबर आहे. ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. शत्रूचे सैन्य समोर समोर तळ ठोकून होती, या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार सांगा. समोरासमोर हा काय पूर्ण अभ्यस्त शब्द आहे, पूर्ण अभ्यस्त शब्द असणार आहे. यस करेक्ट, पूर्ण अभ्यस्त. 46.
पुढीलपैकी कोणतं वाक्य केवल नाही? बरं, वारा आला केवल आहे. रामभाऊच्या कुंदाने काल बाजारातून हिरवे कागद आणले, बरोबर आहे, करेक्ट आहे, केवल आहे. कनकमल शेटजीच्या घरावर कार दरोडा पडला, काय केवल आहे. हे पुस्तक फाटकेच होते हे मला आता आठवले. बघा जेव्हा दोन वाक्य जोडली जाते, इथं बघा इथं दोन वेगवेगळे वाक्य करता जोडण्यासाठी नाही वापरलं, परंतु ही 3 केवल आहे, ऑप्शन नंबर 4 मात्र केवल नाहीये. चला पुढे, मी एकही पत्र तुम्हाला अलीकडे लिहिले नाही या वाक्यातलं कर्म, विधेयपूरक आणि विधेय विस्तार हे घटक सांगा. तर बघा लिहिणारा कोण? मी, करताय विधेय येईल, उद्देश येईल तो तर येणार नाही. लिहिलेले काय पत्र, पत्र हे कर्म आहे, त्यामुळे पत्र हे ऑप्शन असतं. कर्ता काय विचारलं, कर्म सुरुवातीला असणारा ऑप्शन नंबर 3च आहे, ऑप्शन नंबर 3च आहे. ओके चला, म्हणजे ऑप्शन नंबर 3. पुढचं, संजनाला आईची आठवण येते, तिचा कंठ दाटून येतो. दोन केवळ वाक्य मिश्र वाक्यात रूपांतर करा. मिश्र करायचं, मिश्रासाठी संकेतबोधक येऊ शकतो. बघा संजनाला आईची आठवण येते तेव्हा तिचा कंठ दाटून येतो. इथे ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे. इथं व आल्यामुळे हे चुकीचं, इथं आणि आल्यामुळे चुकीचं आहे, आणि इथं शब्दयोगी हे केवळ होऊन जाईल. चला, हा आंबा चांगलाच निघाला. वाक्यातलं पूरक, पूरक म्हणजे कर्त्याविषयी माहिती देणारा शब्द कर्त्याच्या नंतर आला, तर आंब्याविषयी माहिती देणारा शब्द याच्या नंतर आला म्हणून चांगला करेक्ट आहे. ऑप्शन नंबर 49 सी बरोबर आहे, बाकी चूक आहे. चित्रपटातील नायकाप्रमाणे दिसण्यासाठी शरीराला न झेपणारी अतिव्यायाम केल्याने समीरला खूपच दुखापत झाली या अर्थाची म्हण. अति तेथे माती येईल, काय ना, अति तेथे माती, अगदी करेक्ट आहे. ओके चला मित्रांनो, अशा प्रकारे हे संभाव्य उत्तर होते आपले. यामध्ये थोडाफार चेंजेस होऊ शकतो, एखाद दुसऱ्या प्रश्नामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, पण मोस्ट ऑफ the उत्तर आपण बरोबर दिलेले आहे. आणि आपल्याकडे खूप चांगल्या बॅचेस चालू आहे MPSCच्या मित्रांनो, कारण MPSCच्या प्री असेल, मेन्स असेल, प्री व मेन्स असेल, या सगळ्या बॅचेस अगदी एक्झाम ओरिएंटेड पद्धतीने चालू आहे. त्याचबरोबर कंबाईनसाठी आपण सिरीज सुद्धा सुरू केलेली आहे. बघा ही वेगवेगळ्या सिरीज आहेत, तर याचे सिलेबस डिकोडिंग आणि त्याचबरोबर इतर विषयाची PYQ series अशी सिरीज पण आपण स्टार्ट केलेली आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे मिळेल तर इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती मिळेल. त्यामुळे खाली दिलेला इग्नाइट अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुमची काही अडचण असेल तर तुम्ही कॉल मेसेज करू शकता. ओके चला भेटूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best, bye bye.